नमस्कार मंडळी, मी सूरज खरतमल Ratna Marathi Mediaवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि पुन्हा पुन्हा अमोल बावडेकरांचं सुद्धा खूप खूप हार्दिक स्वागत.
धन्यवाद, धन्यवाद.
तुला जपणार आहे ही मालिका झी मराठीवरती येऊ घातली आणि त्यानिमित्ताने आम्ही इथे यांच्या सेटवर आलेलो आहोत आणि एक वेगळ्या पद्धतीने त्यांनी सगळ्यांचं इंट्रोडक्शन करून दिले आणि तुमची एंट्री तर खूप स्पेशलच होती, म्हणजे आमच्या लोकांना खूप असं अप- अचंबित करणारी होती आणि सरप्राईज करणारी होती अशी. सो काय आहे साधारण कॅरेक्टर, हे जे काय आम्ही रूप बघतोय याच्यावरून आम्हाला काय असं अम, अनुमान लावता येत नाही, तुम्हीच सांगावं.
मी या मालिकेमध्ये निगेटिव्ह भूमिका करतो. हा एक बाबा आहे, त्याचा आश्रम आहे आणि त्याला इतका गर्व आहे स्वतःबद्दल, इतका अभिमान आहे की तो स्वतःला देव म्हणतो. लोकांना अहम ब्रह्मास्मी, तुम्हाला जर आयुष्यात चांगलं येईल तर तुम्ही देवाच्या नाही माझ्या पाया पडाल तर मी तुम्हाला भवसागर पार करीन वगैरे, एवढ्या लेवलला तो अभिमानी माणूस आहे. आणि मला हे सांगायला आवडेल की कायम कडू पदार्थाचं महत्व हे असतं की आपल्याला गोड पदार्थाची टेस्ट कळावी किंवा दुःख आपण जे म्हणतो, दुःख आपल्या वाट्याला आलं नाही तर आपल्याला सुखाची किंमत राहणार नाही. त्यामुळे मला असं वाटतं की सुखाला किंमत देण्यासाठी जे महत्वाचं असतं दुःख, ते या मालिकेतलं मी दुःख आहे.
पण मला इथे नमूद करायचं आवर्जून की कॅरेक्टर जरी असं असलं तरी अमोल बावडेकर हे तसे मुळीच नाही आहेत. मी त्यांना पर्सनली खूप वर्षांपासून ओळखतो, त्याच्यामुळे मला माहिती आहे. पण अशा पद्धतीचं कॅरेक्टर रंगवणं हे ती खुबी तर आहेच आहे, प्रत्येक कलाकारामध्ये असते आणि तुमच्यात खूपच उत्तम आहे. आतापर्यंत वाट्याला आलेला प्रत्येक कॅरेक्टर खूप उत्तमरित्या तुम्ही रिप्रेझेंट केलेला आहे. या कॅरेक्टरसाठी काय वेगळं मेहनत घ्यावी लागली आहे का?
जनरली आत्ता बऱ्याच काही प्रोजेक्टमध्ये अशा प्रकारचे बाबा आहेत ते पाहिलं आणि त्यातला कुठे सिमिलर वाटू नये एवढाच मी प्रयत्न करतो, कारण शेवटी कुठे ना कुठेतरी ती भूमिका कोणाच्या तरी जवळ जाण्याची शक्यता असते, ती होऊ नये एवढीच मी काळजी घेतो. त्यामुळे बाकी लंपट माणसं किंवा दुसऱ्याला फसवणारी माणसं किंवा हिप्नोटाईज करून स्वतःचा मतलब काढणारी माणसं, मतलबी, हे काय कमी नाही आहेत, हे आपापल्या प्रकारे प्रत्येक जण दाखवू शकतो. परंतु ती भूमिका अशा प्रकारची की जो बाबा आहे, ज्याचा स्वतःचा आश्रम आहे, जो पोरींना पण फसवू शकतो, जो एखाद्याची संपत्ती बळजबरीने बळकवू शकतो, अशा भूमिका खूप येऊन गेल्या. सो मला काळजी एवढीच घ्यायची की मी कुठल्या दुसऱ्याच्या भूमिकेच्या जवळ जात नाही, बस एवढीच मी काळजी करतोय आणि त्या दृष्टीने प्रयत्न करतोय.
पण मी एक गोष्टीचं निरीक्षण करतोय गेले काही वर्ष की अमोल बावडेकर अशाच भूमिकांमध्ये दिसतात की ते खूप निवडून पारखून करतात, असं काही आहे का की?
ऍक्च्युली खरं सांगू तर असं नाहीये, पण ही काळजी मी नक्कीच घेतो की एक भूमिका झाल्यानंतर दुसरी तशीच भूमिका वाट्याला येऊ नये. त्यामुळे कदाचित माझं नशीब आहे की मी टाईपकास्टमध्ये कधी अडकलो नाही.
Yes, definitely.
कारण कसं असतं की एक सहा आठ महिन्यानंतर ना त्या भूमिकेचं, एखादी भूमिका तुम्ही स्वीकारल्यानंतर सहा आठ महिने तुम्ही सतत केल्यानंतर त्याचे कंगोरे संपत येतात. त्यानंतर परत दुसऱ्या याच्यात तुम्ही खूप वेगळं दाखवायचं म्हटलं तर ते शक्य, पण त्यासाठी लोक रिसेंबल करणार नाहीत याची काळजी घ्यायला लागते, जी की खूप मुश्किल असते, कारण लोकांना बघून सवय असते. आता तुम्ही बऱ्याच अभिनेत्यांना पाहिलं असेल की वर्षानुवर्ष निगेटिव्ह करणारे लोक अचानक एखाद्या चांगल्या भूमिकेला आलं तर लोकांना आवडतं, पण ते पटकन विश्वास ठेवत नाही. त्यांना अरे हा आहे म्हणजे काहीतरी करेल असं असं वाटतं. सो ते होऊ नये यासाठीची मी काळजी एवढीच घेतो की मागची जी भूमिका आहे तशीच सेम वाटायला आली तर मी नाही म्हणतो की नाही हे नाही मला करायचं, दुसरं काही असेल तर सांगा. त्यामुळे कदाचित असेल की मला प्रत्येक वेळेला वेगळ्या भूमिकेसाठी कन्सिडर केलं जातं आणि मिळतात नशीब.
वठवणारा कलाकार सुद्धा तितका तगडा आहेच हे म्हणावं लागेल, नाही?
ती परमेश्वराची कृपा आहे, दुसरं काय नाही.
निश्चितच. पण तुला जपणार आहे मालिका, आम्ही जे काय प्रोमोज बघतोय किंवा प्रेक्षकांचा सुद्धा खूप छान प्रतिसाद आहे प्रोमोला, आणि अशा पद्धतीची मालिका टेलिव्हिजन, मराठी टेलिव्हिजन टेलिव्हिजनवर विशेषतः लोकांना बघण्याची सवय नाही. व्ही एफ एक्स आणि इतक्या मोठ्या प्रमाणात त्याच्यामध्ये टेक्निकल गोष्टी आहेत भरपूर, सो त्यांना पण सवय लागून घ्यायला थोडा वेळ लागेल.
हो हो खरंय.
सो हे सगळं किती आशावादी वाटतं टेलिव्हिजन, खास मराठी टेलिव्हिजन?
मला रादर मला रादर जास्त आशावादी वाटतं. याचं कारण असं की लोकांना हे टीव्हीवर बघायला मिळत नाही म्हणून बरेच लोक वेब सिरीज आणि या प्रकाराकडे वळले होते आणि तिथे हे सगळं दिसतं. मला असं वाटतं की आता हा झीने एक अप्रतिम प्रयोग निर्माण केला की वेब सिरीजचा लोक तुम्हाला टीव्हीवर रोजच्या रोज दिसेल आणि मला काहीच शंका नाही की हे लोकांना आवडेल आणि सक्सेस बद्दल मला अजिबात शंका नाही.
पण ना आता एकंदरीत जर मालिकाचं विश्व बघितलं तर ते स्त्री केंद्रित खूप आहे असं मला तरी वाटतं, निरीक्षण माझं आहे. मग जे पुरुष पात्र आहेत ते फक्त आहेत कथानकामध्ये, ते पुढे घेऊन जाण्यासाठी, स्त्री केंद्रीय सगळंच जे काय करतं त्याचं कथानक, याविषयी काय वाटतं साधारण एक पुरुष कलाकार म्हणून?
हो हो फार चुकीचं नाही आहे, कारण आजही मॅक्झिमम काउंट जो घरी राहणार आहे तो स्त्रियाच आहे. आता आताची स्त्री उठून बाहेर कामाला पण जाते, सगळं करते, परंतु टीव्ही समोर बघणारे प्रेक्षक एटी पर्सेंट स्त्री आहेत, ट्वेंटी पर्सेंट पुरुष आहेत. आणि पुरुषांनी बघितलं तर काय बघतात, एखादा रिअलिटी शो बघतील नाही तर क्रिकेट बघतील, पण मालिका बघणारा प्रेक्षक मॅक्झिमम जो आहे तो स्त्री आहे. आणि ती स्त्री, त्याच्यातली प्रत्येक स्त्री त्याच्यातली जी गरीब आणि सोशिक बाई असते ती त्या स्वतःला रिसेंबल करत असते. हो मी पण अशीच आहे. जे भविष्यवाल्यांचं टिपिकल वाक्य असतं ना की तुम्ही सगळ्यांसाठी करता, तुमचा विचार कोण नाही करत, हे प्रत्येक बाईला पटतं.
त्याप्रमाणे स्त्री केंद्री भूमिका असेल तर ती जी हिरोईन असते ती इतकी सोशिक आपण दाखवतो, तिथे प्रत्येक बाई स्वतःला रिलेट करते आणि म्हणून ती बघत राहते आणि कायम मनात ह्या विचार करत राहते की ही कधीतरी जिंकेल. सो ह्याच चक्रावरती आपल्या मालिका ऑलवेज रन होतात आणि त्या सक्सेस होतात.
डेफिनेटली. पण हे आभूषण जे काय घातलेले आहेत, परिधान केलेले आहेत, एक तर तुम्ही चाहते आहातच या सगळ्या गोष्टीचे, सो हे सगळं आणखीन वाट्याला आलेलं म्हणून किती आनंद आहे.
मला खूप आनंद आहे मला, कारण दागिने मी जे पर्सनल दागिने घालतो ते सुद्धा मी झोपताना काढून वगैरे ठेवत नाही, ते चोवीस तास माझ्या अंगावर असतात. तर मला दागिने म, काढलं की मला असं वाटतं मी कपडेच काढून टाकले अंगावर. तर हे जे काय आहे त्यात मी प्रचंड खुश आहे. मला मी घरी फोटो दाखवला तर माझी बायको म्हणाली पण सगळे हौस पूर्ण करून घेते ना, म्हटलं
क्या वा, क्या बात आहे. पण अं, या मालिकेच्या निमित्ताने बऱ्याच काळानंतर अं, तुमच्याशी चर्चा साधता आली आणि एक नव्या पद्धतीची मालिका, एक नवीन I think trend setter ठरू शकेल ही मालिका असं मला वाटतं.
हो, नक्कीच नक्कीच.
आणि अं, झी मराठी त्यासाठी खूप अं, महत्वपूर्ण भूमिका आजपर्यंत त्यांनी निभावलेलीच आहे. खूप खूप शुभेच्छा मालिकेसाठी. आणि जाता जाता प्रेक्षकांना फक्त मालिका कधीपासून आहे आणि अं, त्यांना काय आवाहन आहे तुमचं?
सतरा फेब्रुवारी पासून ही मालिका सुरू होते साडे दहा वाजता रात्री. मालिका गोष्ट खूप गोड आहे, टेक्निकली सुद्धा मालिका खूप वेगळ्या धर्तीची आहे. तुम्हाला वेबसिरीज पाहिल्यासारखं वाटेल, इतकी वेगळी असणार आहे. त्यामुळे सगळ्यांना आवाहन करीन नक्की बघा. तुम्ही सुरुवात केली की मध्येच सोडून जाणार नाही याची गॅरंटी.
क्या बात आहे. खूप खूप शुभेच्छा आणि धन्यवाद Ratna Marathi Media सोबत बोलल्याबद्दल. Thank you so much. भेटूया.
Ratna Marathi Mediaला सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.